सर, अजून मी लहान आहे. या सगळ्या गोष्टी करण्याचं माझंही योग्य वय नाही. या सगळ्यासाठी योग्य वयाची नाही तर भरदार शरीराची गरज असते. तू तर सतराव्या वर्षीच चांगली भरदार झाली आहेस. आता तुला हा अनुभव घ्यायलाच हवा, असं म्हणत चाळीस वर्षांच्या सरांनी वर्गात कोणी नसताना मला बेंचवर बसवून दोन्ही बाजूने माझा तर पूर्ण जीवच. मी नेहा. मी आता सतरा वर्षांची होते. आमच्या घरात आई आणि मीच होते. मला बाबा नव्हते. मी झाल्यानंतरच बाबांनी त्यांचा दुसरा संसार थाटला होता, कारण त्यांना मुलगी नको होती. मी तर माझ्या बाबांना पाहिलंही नव्हतं. आईने मला एकटीने सांभाळलं होतं. तिचं घराच्या जवळच एक साडीचं दुकान होतं. घरगुती पद्धतीने साडी विकण्यापासून आईने तिच्या व्यवसायाची सुरुवात केली होती आणि आज तिने स्वतःचं प्रशस्त असं साड्यांचं दुकान उभं केलं होतं. आमच्या त्या पूर्ण एरियामध्ये आमचंच एकमेव साडीचं शॉप होतं. देवाकृपेने दुकान व्यवस्थित चाललं होतं. त्यामुळे आई माझं शिक्षणही चांगल्या पद्धतीने करत होती. मी आठवीपासूनच शाळेत स्पोर्ट्समध्ये भाग घेत होते. आताही कॉलेजला गेल्यावर मी माझ्या स्पोर्ट्सची आवड तशीच कंटिन्यू केली होती. आता नुकतेच आमच्या कॉलेजमध्ये स्पोर्ट्ससाठी नवीन टीचर नमूद झाले होते. त्यांचं नाव दीपक होतं. नवीन सर काहीच दिवसात माझ्यावर फार खुश झाले होते. माझा खेळ पाहून ते माझ्यावर फार इम्प्रेस झाले होते. आम्ही मॅच जिंकल्यामुळे कॉलेजमध्ये सरांचंही सगळ्या शिक्षकांमध्ये कौतुक होत होतं. या आधीच्या आमच्या शारीरिक शिक्षणाच्या सरांनी माझा खेळ चांगला असूनही मला टीममध्ये राखीव जागी ठेवलं होतं. परंतु ते म्हणतात ना, खऱ्या हिऱ्याची पारख ही जोहरीलाच असते. माझ्या आयुष्यातही त्या हिऱ्याची पारख करणारा जोहरी आता आला होता. प्रॅक्टिस दरम्यान दीपक सरांनी माझा खेळ बघितला होता आणि तेव्हाच त्यांनी मला कॅप्टन म्हणून घोषित केलं. सरांनी योग्य त्या विद्यार्थ्याची निवड केली होती. त्या दिवशी मॅच जिंकल्यामुळे कॉलेजमध्ये आमच्या पूर्ण टीमचा सत्कार झाला होता. कॅप्टन असल्यामुळे ट्रॉफी मला मिळाली होती. त्या दिवशी मी फार खुश होते. सरांनी घरी जाण्यापूर्वी आम्हा सगळ्या मुलींचं अभिनंदन केलं. त्यांनी सर्व विद्यार्थी गेल्यावर खास करून काही वेळासाठी मला ग्राउंडवर थांबवून ठेवलं, कारण त्यांना माझं अजून कौतुक करायचं होतं. त्यावेळी ते म्हणाले, नेहा, आज जे काही माझं कौतुक होत आहे त्याचं सगळं श्रेय मी तुला देतो. तू एका कॅप्टनची आणि खेळाडूची जबाबदारी व्यवस्थित पार पाडलीस. मला तुझ्यासारख्या हुशार विद्यार्थिनीच्या पालकांना भेटायची इच्छा आहे. तुझ्या पालकांना जेव्हाही वेळ असेल तेव्हा त्यांना कॉलेजमध्ये मला भेटायला घेऊन ये. तेव्हा मी सरांना होकार भरला. त्या दिवशी सरांचा व माझा नंबर एक्सचेंज झाला होता. मी घरी पोचत नाही तोवर तर सरांनी मला अभिनंदनचे बरेच मेसेज पाठवले होते. आता रोजच मला सरांचे गुड मॉर्निंग ते गुड नाईटचे फोटो मेसेज येऊ लागले होते. तो सगळा त्यांचा माझ्याशी जवळीकता वाढवण्याचा प्रयत्न चालला होता, हे तेव्हा माझ्या लक्षात आलं नाही. दिवसामागे दिवस जाऊ लागले. सर कॉलेजमध्येही रोज न चुकता मी कॉलेजमध्ये जाताच मला भेटायचे व कॉलेजमधून निघतानाही ते माझ्याशी दोन मिनिटे बोलल्याशिवाय कॉलेजमधून जात नव्हते. आता तर हळूहळू माझ्या मैत्रिणींनी सर्व माझ्याबद्दल गोष्टी बनवायला सुरू केल्या होत्या. माझ्या मैत्रिणी मला म्हणत होत्या की बहुतेक सरांचं तुझ्यावर मन आलेलं दिसतंय, कारण ते आम्हा सगळ्या मुलींमधून फक्त तुझीच जास्त विचारपूस करतात.
पुरुष तेव्हाच तसं वागतो जेव्हा त्याला समोरच्याकडून काहीतरी हवं असतं किंवा त्याला ती व्यक्ती आवडू लागते. एकतर सरांना तुझ्याकडून काहीतरी हवंय, नाहीतर त्यांना तू आवडू लागलीयस. माझ्या मैत्रिणी तर काहीही गोष्टी बनवत होत्या. अजून तर मी अकरावीत होते. माझ्यासारख्या एवढ्या लहान वयाच्या मुलीवर सरांचं मन कसं काय येईल? मी तर तेव्हा माझ्या मैत्रिणींच्या बोलण्यावर जास्त लक्ष दिलं नव्हतं. परंतु हळूहळू मलाही वाटू लागलं की सरांची माझ्यावर नजर आहे. त्या दिवशी सरांचा वाढदिवस होता. मुलींनी सरांचा वाढदिवस साजरा करण्याचं ठरवलं होतं. मधल्या सुट्टीत आमच्या वर्गातील मुलींनी दीपक सरांचा बड्डे साजरा केला. केक कट झाल्यावर सरांनीही आम्हा सगळ्यांना बाहेरच्या आईस्क्रीम पार्लरमध्ये आईस्क्रीमची पार्टी दिली. तेव्हा आईस्क्रीम पार्लरमध्ये माझ्या प्रत्येकी मैत्रिणी दोन दोन जोडीने ज्या त्या टेबलवर बसल्या. शेवटी मी एकटीच राहिले होते. माझ्यासोबत बसायला कोणीही जोडी शिल्लक नव्हती. मग मी एक खुर्ची घेऊन माझ्या काही मैत्रिणींकडे त्यांच्या टेबलवर बसायला जाऊ लागले. तोच मागून येऊन सरांनी माझा हात पकडला आणि ते मला एका दुसऱ्या टेबलवर बसायला घेऊन गेले. ते म्हणाले, तुला जोडीदार शोधायची काय गरज आहे, मी आहे ना इथे तुझा जोडीदार. आपण दोघं सोबत आईस्क्रीम खायला बसूयात. त्यावेळी माझ्या सगळ्या मैत्रिणींसमोर सर माझ्यासोबत प्रियकराप्रमाणे आईस्क्रीम खायला सिंगल टेबलवर बसले. आईस्क्रीम खात असताना ते फार इकडच्या तिकडच्या गप्पा करत होते. तेव्हा बोलता बोलता मला समजलं की त्यांचं वय चाळीस वर्ष आहे आणि ते अजूनही कुवारे आहेत. त्यांनी मला सांगितलं की याआधी त्यांचं एक लग्न झालं होतं, परंतु ते जास्त दिवस टिकलं नाही. त्यांचा डिवोर्स झाल्यानंतरपासून ते एकटेच राहत होते. सरांबद्दल मला बरीच माहिती मिळाली होती, पण मला त्यांच्या पर्सनल गोष्टी जाणून घेण्याची तशी काही हौस नव्हती. तेव्हा बोलता बोलता सरांच्या मनात माझ्याविषयी नेमक्या कसल्या भावना आहे हे मी जाणून घेण्याचं ठरवलं. तेव्हा बोलता बोलता मी सरांना विचारलं की सर, तुम्हाला माझ्याबद्दल नेमकं काय वाटतं? त्यावर ते म्हणाले, तुझ्यासारखी विद्यार्थिनी आजपर्यंत मला मिळालीच नाही. तू फार हुशार आहेस, त्याचबरोबर दिसायलाही तू सुंदर आहेस. सर, अजून याच्या पलीकडे तुम्हाला माझ्या बाबतीत काय वाटतं? तेव्हा ते म्हणाले, तू आपल्या टीममधील सगळ्या मुलींपेक्षा फार वेगळी आहेस. तुझं शरीर वेगळ्याच प्रकारचं आहे. तुझ्यासारखं असं शरीर असलेली मुलगी स्पोर्ट्समध्ये असेल असं मला कधी वाटलं नव्हतं. मी जेव्हा तुला पहिल्यांदा बघितलं तेव्हा तर मला वाटलं होतं की तुला राखीव म्हणूनच टीममध्ये भरती केलं असावं, पण तुझा खेळ पाहून मी चकित झालो होतो. सर माझ्या शरीराबाबतीत ते काय बोलत होते मला चांगलंच समजत होतं. तेव्हा बोलत असतानाही त्यांची नजर माझ्या शरीराच्या वाढलेल्या नको त्या भागावर होती. सातवीत असल्यापासूनच माझं शरीर अचानकच नको त्या बाजूने वाढू लागलं होतं. तेव्हा वर्षभर तर आईचं माझ्या शरीराकडे लक्ष गेलं नव्हतं, परंतु वर्षभरानंतर माझ्या शरीराची वाढ वेगळ्याच प्रकारे होऊ लागली. आईने मला हॉस्पिटलमध्येही नेलं, पण डॉक्टर म्हणाले यात गोळ्या औषध घेऊन काही फायदा नाही, हे सगळं बदलत्या हार्मोन्समुळे होतंय.
आईने वेळीच माझ्या शरीराची वाढ आटोक्यात यावी म्हणून मला शाळेतल्या स्पोर्ट्समध्ये भाग घ्यायला सांगितला आणि तेव्हापासून मला स्पोर्ट्सची फार आवड झाली होती. परंतु आज कॉलेजला येऊनही माझं शरीर कमी झालं नव्हतं. ते दिवसेंदिवस अजूनच वाढत चाललं होतं. माझ्या वयाच्या मुली माझ्यापेक्षा फार लहान दिसायच्या. माझ्या वाढत्या छातीमुळे जोही मला पहिल्यांदा भेटायचा तो माझ्याकडे वेगळ्याच नजरेने बघत असायचा. आता तर त्या गोष्टी माझ्यासाठी नवीन नव्हत्या, कारण हार्मोन्सच्या बदलाला मी काही करू शकत नव्हते. स्पोर्ट्समध्ये असूनही माझं शरीर कमी होत नव्हतं. मी आता माझ्या वाढत्या शरीरासोबत जगणं शिकले होते. त्यावेळीही मी सरांचं बोलणं मनावर घेतलं नाही. काहीच वेळात आईस्क्रीम संपवून आम्ही पुन्हा कॉलेजमध्ये जाऊ लागलो. तेव्हाही माझ्या सगळ्या मैत्रिणी कॉलेजमध्ये जायला निघाल्या, पण सरांनी मला एकटीला थांबवून घेतलं. ते म्हणाले, नेहा, तुला मी तुझ्या पालकांना कॉलेजला बोलवायला म्हणालो होतो, तू अजूनही तुझ्या पालकांना कॉलेजमध्ये घेऊन आली नाहीस. तेव्हा मी सरांना सांगितलं की माझ्या आईचं साड्यांचं दुकान आहे, तिला तिच्या बिझनेसमधून जास्त वेळ मिळत नाही, तिचं कॉलेजमध्ये येणं सध्या तरी अशक्य आहे. तुम्हाला तिला भेटायचं असेल तर तुम्हाला आमच्या घरी यावं लागेल, कारण सध्या तरी आईकडे वेळ नाही आहे. तेव्हा सरांनी आमच्या घरी येण्यास होकार भरला. ते म्हणाले, ठीक आहे, मी संध्याकाळी फ्रीच असतो, मग आज संध्याकाळचा चहा मी तुझ्यासोबत आणि तुझ्या पालकांसोबत घेईन. तेव्हा सरांना होकार भरून मी तिथून निघाले. त्या दिवशी संध्याकाळी सात वाजता सर आमच्या घरी आले होते. त्यांनी आईपुढे माझं फारच कौतुक केलं. काही वेळाने ते आमच्या घरून जायला निघाले. तेव्हा आईला एक फोन आला होता. आमच्या घराची खोली भाड्याने द्यायची होती. आईला त्या संदर्भातच फोन आला होता, परंतु आईने बॅचलर मुलांना घर भाड्याने देण्यास नकार दिला. त्यावेळी आईचं ते बोलणं सरांनीही ऐकलं होतं. ते आईला विचारू लागले की तुमच्या इथे खोली भाड्याने आहे का? मीही गेल्या काही दिवसांपासून एका चांगल्या घराच्या शोधात आहे. मी या शहरात नवीनच आहे. तुम्हाला हरकत नसेल तर तुम्ही मला तुमची खोली भाड्याने देऊ शकतात का? मी मागच्या काही दिवसांपासून मुलांच्या हॉस्टेलमध्ये राहत आहे. माझा आणि त्या मुलांचा काही ताळमेळ बसत नाही. मला स्वतःला स्वयंपाक वगैरे बनवता येतो, पण हॉस्टेलमध्ये गॅस वापरण्याची परवानगी नाही, म्हणून माझे खाण्यापिण्यापासून राहण्याचे सगळेच हाल होत आहे. मी तर तुमच्या ओळखीतील आहे, तुम्हाला माझा काही त्रास होणार नाही. तेव्हा आईनेही आमचं घर सरांना भाड्याने देण्यास होकार भरला. तिचाही तोच विचार होता की सर ओळखीतलेच आहे, त्यामुळे त्यांना घर भाड्याने देण्यास काही हरकत नाही. सरांनी तेव्हा वेळ वाया न घालवता त्यांच्या हॉस्टेलवर जाऊन त्यांचा जो काही सामान होता तो तासाभरात आमच्या घरात शिफ्ट केला. त्या रात्री आईने सरांना आमच्या घरी जेवणासाठी बोलावलं होतं. मी सरांना माझ्या घरापर्यंत आणून खूप मोठी चूक केली होती हे मला ठाऊक नव्हतं. त्या रात्री सरांनी आमच्या घरून जाताच मला मोबाईलवर एक लव इमोजी पाठवला. तो पाहताच मी चिडले होते. मी त्यांना तेव्हाच जाऊन त्याचा जाब विचारणार होते, पण त्यांनी लगेचच तो इमोजी डिलीट केला.
दुसऱ्या दिवशी सकाळी सरांची व माझी भेट झाली तेव्हा आईही समोरच होती. मी आईसमोरच त्यांना म्हणाले की सर, ते रात्री तुम्ही मी एवढंच बोलले होते. तोच त्यांनी माझं बोलणं थांबवलं व ते म्हणाले, नेहा, मला माहीत आहे तुला मला काय विचारायचं आहे. रात्री मला तुमच्या घरात व्यवस्थित झोप आली का? तिथे मी व्यवस्थित ॲडजस्ट झालो का? हेच तुला विचारायचं आहे ना? मी तुमच्या घरी व्यवस्थित सेट झालो आणि मला बऱ्याच दिवसांनंतर इथे घरासारखी झोप आली. मी तर स्वतःला भाग्यवान समजतो की मला तुमच्यासारखे काळजी घेणारे घरमालक मिळाले. मला सरांशी ते बोलायचंच नव्हतं जे ते बोलले होते. मला तर त्यांना हे विचारायचं होतं की त्यांनी रात्री मला लव इमोजी का पाठवला होता. बहुतेक मी त्यांना काय प्रश्न करणार होते याचा त्यांना अंदाज लागला होता, म्हणून ते पुढच्या पुढे आईसमोर स्वतःची बाजू सावरून घेत होते. आईने त्या दिवशी सकाळीही सरांना घरात चहा नाश्त्याला बोलावलं. चहा नाश्ता झाल्यावर मी रोजप्रमाणे सायकलवर कॉलेजला निघाले. मला सायकलवर जाताना पाहून सर म्हणाले, आजनंतर तुला सायकलवरून ये जा करायची गरज नाही, मी तुला सोडतो. त्या दिवशी सर मला त्यांच्या गाडीवर कॉलेजला घेऊन निघाले. अर्ध्या रस्त्यात त्यांनी ब्रेक मारला आणि त्यावेळी माझा सरांना वेगळ्या प्रकारे स्पर्श झाला होता. माझा त्यांना त्या प्रकारे स्पर्श व्हावा म्हणूनच मुद्दाम ते असे वागले होते. तेव्हा मी रागाच्या भरात त्यांच्या गाडीवरून खाली उतरले व पायी चालत कॉलेजला जाऊ लागले. कॉलेज तिथून काहीच अंतरावर राहिलं होतं. तेव्हा माझ्याजवळ येऊन सरांनी गाडी थांबवली. ते म्हणाले, नेहा, माझी गाडी असताना तुला अचानक पायी जायला काय झालं? तेव्हा मी त्यांना म्हणाले, तुमचं हे काय चाललंय? काल रात्री तुम्ही मला प्रेमाचा इमोजी पाठवलात आणि आता मुद्दाम गाडीचा ब्रेक लावला जेणेकरून मी तुमच्या अंगावर यावी. मला तुमचं वागणं अजिबात आवडत नाहीये. मी हे सगळं आईला सांगेल. तुम्हाला काय वाटलं, तुम्ही माझे शिक्षक आहात म्हणून मी तुमचं नको ते वागणं खपवून घेईल? असा गैरसमज मुळीच करून घेऊ नका. त्यावर ते म्हणाले, नेहा, तू असं चिडू नकोस आणि गैरसमजही करून घेऊ नकोस. रात्री माझ्याने चुकून तुला तो मेसेज पाठवला गेला. मी तर रोजप्रमाणे तुला गुड नाईटचा मेसेज करत होतो आणि आत्ताही मी मुद्दाम ब्रेक लावला नव्हता. त्यावेळी कदाचित मी विनाकारणच सरांवर चिडले होते. मी जरा जास्तच ओव्हर थिंकिंग करून बसले होते. माझं वागणं माझ्या लक्षात येताच मी सरांसोबत त्यांच्या गाडीवर बसले व कॉलेजला गेले. बघता बघता सरांना आमच्या घरी भाड्याने राहायला येऊन एक आठवडा उलटला होता. ते दर एखाद दोन दिवसांनंतर आमच्या घरी काही ना काही त्यांनी बनवलेला खाण्याचा पदार्थ घेऊन यायचे. सरांचं वागणं दिवसेंदिवस फारच गोड होत चाललं होतं. माझी तर ते जरा जास्तच काळजी घ्यायचे. मागच्या आठवड्यापासून एकदाही त्यांनी मला सायकलवरून कॉलेजला जाऊ दिलं नव्हतं. एके दिवशी आमची कॉलेजमध्ये मॅच होती. त्या मॅचकरता आमची प्रॅक्टिस चालली होती. प्रॅक्टिस करत असताना आमच्या वर्गशिक्षिकेची माझ्यावर नजर गेली. त्यांनी मला सांगितलं की नेहा, तुझ्या वाढत्या शरीराबद्दल मला सगळं माहीत आहे. तू रनिंग करतेस तेव्हा काही गोष्टी बरोबर दिसत नाही. आपल्या कॉलेजमध्ये मुलंही आहेत, त्यामुळे तू स्वतःला व्यवस्थित झाकून ठेवत जा. त्यावेळी मला मॅडमने सांगितलं की ग्राउंडवर रनिंग वगैरे करत असताना माझं शरीर नको त्या ठिकाणावरून विचित्र प्रकारे हलताना दिसतं, त्यामुळे मी काही नवीन बॉडी फिट कपड्यांची खरेदी करावी. मॅडमने मला स्पोर्ट्ससाठी काही नवीन स्लिप वगैरे खरेदी करायला सांगितल्या.
मॅडमने मला चांगला सल्ला दिल्याबद्दल मी त्यांना धन्यवाद म्हणाले. त्या दिवशी संध्याकाळी घरी जाताच मी आईला त्याबद्दल सांगितलं, पण तिच्याकडे माझ्यासोबत मार्केटमध्ये यायला वेळ नव्हता. आईच्या शॉपमध्ये साड्या व्यतिरिक्त दुसरे कुठले कपडे मिळायचे नाही, म्हणून मला माझ्या त्या शॉपिंगसाठी मार्केटमध्ये जावं लागणार होतं. आईला तर त्या दिवशी वेळ नव्हता, कारण तिच्या दुकानात साड्यांचा नवीन स्टॉक येणार होता. मी आणि आई बोलत होतो तेव्हाच घरी सर आले. सरांना पाहताच आई म्हणाली, दीपक, तुम्ही माझं एक काम करणार का? नेहाला मार्केटमध्ये जायचं आहे, तुमच्याकडे गाडी आहे, तुम्ही तिला मार्केटमध्ये घेऊन जाणार का? आईने त्यावेळी सरांना माझ्यासोबत मार्केटमध्ये जाण्यास सांगितलं. ते तर एका पायावर माझ्यासोबत यायला तयार झाले होते. मला काय खरेदी करायचं होतं तेही आईने गडबडीत व्यवस्थित ऐकलं नव्हतं. त्यावेळी माझ्याकडेही दुसरा पर्याय नव्हता, कारण दुसऱ्या दिवशी कॉलेजमध्ये मॅचेस होत्या आणि मला त्यासाठी खरेदी करणं गरजेचं होतं. मग माझ्याकडे काही पर्याय नसल्यामुळे मी सरांसोबत मार्केटला जायला निघाले. त्या शॉपमध्ये पोहोचल्यानंतर मला जे हवं होतं ते मी दुकानदाराला सांगितलं. चेंजिंग रूममध्ये मला ते कपडे घालताना कोणाची तरी गरज भासत होती, कारण मी जे काही कपडे खरेदी केले होते ते जरा फिट होते. ते कपडे तसेच असतात असं मला मॅडमने आधीच सांगितलं होतं. त्यावेळी मी त्या दुकानदाराला कोणी लेडीज स्टाफला आत पाठवायला सांगितलं, परंतु तो म्हणाला, लेडीज स्टाफ आत्ताच घरी निघाले आहे, आता दुकानात कोणी स्टाफ नाही आहे, तुम्ही ज्यांच्यासोबत आला आहात त्यांचीच मदत घ्या, नाहीतर मी आत येतो. मी त्या दुकानदाराची तर मदत घेऊ शकत नव्हते, म्हणून मग मला दीपक सरांची मदत घ्यावी लागली. तेव्हा मी बोलवण्याआधीच ते माझ्या चेंजिंग रूम बाहेर येऊन उभे होते. त्यावेळी त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळंच हसू होतं. मी दरवाजा उघडताच मला पाहून ते म्हणाले, नेहा, आता तर मलाच आत यावं लागेल, तुझ्याकडेही काही पर्याय नाही आहे. असं बोलून हळूच त्यांनी गालातल्या गालात स्मित हास्य केलं. तेव्हा सर आत चेंजिंग रूममध्ये आले. ते आत येताच मी पाठमोरी फिरले. ते मला ते नवीन कपडे व्यवस्थित करून देऊ लागले. मला मदत करत असताना सरांचा हात कधी माझ्या कमरेवर जात होता तर कधी माझ्या पाठीवर. तेव्हा काही वेळासाठी माझे तर डोळे बंद झाले होते, परंतु मी स्वतःला सावरलं. मी डोळे उघडले तेव्हा समोरच्या आरशात मी सरांना पाहिलं. ते माझ्याकडे वेगळ्याच नजरेने बघत होते. तेव्हा त्यांची नजर माझ्या शरीरावर होती. मी त्यांना आवाज देताच ते दचकल्यासारखे झाले. ते म्हणाले, नेहा, तुला माझा स्पर्श आवडला वाटतं. सर माझ्याशी जरा मर्यादा सोडून बोलत होते. मी त्यांना म्हणाले, तुम्ही हे काय बोलत आहात? ते म्हणाले, मी तर मस्करी करतोय. बरं, तुला हे कपडे व्यवस्थित फिट झाले का ते सांग. दुकानदाराला सांगायला बरं, एकतर आपण फार लेट मार्केटमध्ये आलोय, दुकानदार दुकान बंद करण्याची घाई करत आहे. तेव्हा मी सरांना बाहेर पाठवलं आणि मीही लगेचच बाहेर आले. खरेदी करून आम्ही लगेचच घरी जायला निघालो. दुसऱ्या दिवशी कॉलेजमध्ये माझी नजर सरांना शोधत होती, परंतु त्या दिवशी ते फार लवकर घरी निघून गेले होते. मला समजलं की त्यांना कणकणी आल्यासारखं होत होतं, म्हणून ते लवकर घरी गेले होते. त्या दिवशी तासाभरातच आमची मॅच संपली. त्यानंतर मी लगेचच घरी जायला निघाले.
घरी पोहोचताच मी माझ्याकडे असलेल्या चावीने घराचा दरवाजा उघडला व आत गेले. मी जशी माझ्या खोलीत शिरले तसं समोर सरांना माझ्या खोलीत पाहून मी दचकले. सर माझ्या खोलीत बिना शर्ट उभे होते. मी त्यांना पाहून अवाक झाले होते. तेही मला बघताच जरा घाबरल्यासारखे दिसले. मी म्हणाले, सर तुम्ही इथे आमच्या घरात माझ्या खोलीत काय करत आहात आणि तेही या अशा अवस्थेत? त्यावर ते म्हणाले, मी इथे तुझीच वाट बघत होतो. तेव्हा सरांनी हातात त्यांचा शर्ट घेतला व माझ्या गळ्यात हात टाकून ते मला माझ्या खोलीतून बाहेर घेऊन गेले. बाहेर येताच मी त्यांना म्हणाले, तुम्ही मला आधी हे सांगा की तुम्ही माझ्या खोलीत काय करत होतात? तेव्हा ते म्हणाले, माझं अंग फार तापलं होतं. त्यानंतर औषधी घेतल्यानंतर मला फार घाम फुटू लागला व मला प्रचंड उकाडा जाणवू लागला. माझ्या भाड्याच्या खोलीत तर ए सी अथवा कूलर असं काहीही नाही आहे. मला घामामुळे फार कसं तरी होत होतं, म्हणून मी तुझ्या खोलीत ए सीची हवा खायला आलो होतो. आमच्या घराची एक चावी सरांकडे असायची. त्यांनी आमच्या घरी येण्याआधी आईला तरी विचारलं होतं की नाही तेही मला ठाऊक नव्हतं. सर मला खोलीतून आमच्या किचनमध्ये घेऊन आले. सरांनी माझ्यासमोर शर्ट घातला. ते म्हणाले, मला तुझ्या हातचा एक कप चहा पाजशील का? ते आजारी होते म्हणून मी त्यांना जास्त काही बोलले नाही. तेव्हा मी गॅसवर चहा ठेवला. तेवढ्यात सरांनी मला अजून एक मदत मागितली. ते म्हणाले, मला शर्टची बटणं लावण्यात थोडी मदत करतेस का? कणकणीमुळे माझ्या हातपाय थरथरत आहे, त्यामुळे मगापासून एकही बटन माझ्याने व्यवस्थित लावलं गेलं नाही. सरांनी त्यांच्या शर्टची बटणं अगदी खालीवर लावली होती. त्यांचे हात मलाही थरथरताना दिसले होते. तेव्हा मी त्यांना मदत करू लागले. मी बटन लावत असताना सरांनी मला प्रश्न केला. ते म्हणाले, नेहा, मी तुला कसा वाटतो? त्यांनी मला प्रश्न करताच मी त्यांच्याकडे बघू लागले. सरही माझ्याकडे एकटक बघत होते. त्यांना माझ्याकडून काय ऐकून घ्यायचं होतं ते मला समजत नव्हतं. तेव्हा मी त्यांना काही बोलणार तोच मागून मला आईचा आवाज आला. आईला पाहून मी तर घाबरले होते. तेव्हा माझे दोन्ही हात सरांच्या शर्टवर होते. मला त्या अवस्थेत पाहून आई माझ्यावर ओरडली. ती म्हणाली, नेहा, हे सगळं काय चाललंय? आईला पाहून मी घाबरले होते, कारण मगाशी सर आणि मी ज्या अवस्थेत होतो त्या अवस्थेत एका मुलीला एका पुरुषासोबत पाहून कोणीही नको तोच विचार करेल. आणि आईचंही त्यावेळी तेच झालं होतं. आईला पाहून सरांनी तर तिथून काढता पाय घेतला. ते गेल्यानंतर आई रागातच माझ्या जवळ आली. ती म्हणाली, नेहा, मी आता जे काही पाहिलं ते काय होतं? आता याला मी सर्व विद्यार्थीचं नातं म्हणू की दुसरं काही? मी आईला सगळं खरं सांगितलं, परंतु ती म्हणाली, तू बहाणे करू नकोस. दिवसेंदिवस तू मोठी होत आहेस तसे तुझे नखरे मी बघत आहे. आजनंतर मला पुन्हा असं काही दिसलं तर मी तुला तुझ्या आजीकडे गावी पाठवून देईल. आईचं रागवणं खाल्ल्यानंतर मी सरांवर चिडले होते, कारण आईसमोर जे खरं होतं ते बोलायचं सोडून त्यांनी तिथून पळ काढला होता. त्यांच्यामुळे आई मला चुकीचं समजून बसली.
त्या दिवशीच्या प्रसंगानंतर पुढे दोन दिवस उलटले तरीही मी सरांशी बोलले नव्हते ना मी त्यांच्या कुठल्या मेसेजचा रिप्लाय दिला होता. पण दोन दिवसानंतर कॉलेजमध्ये एक विचित्र प्रकार घडला. मी रोजप्रमाणे कॉलेजच्या मधल्या वेळेत कॉलेजच्या ग्राउंडवर रनिंग करत होते आणि तेव्हा माझी इकडे तिकडे दुसरीकडे कुठेही नजर नव्हती. मी माझ्या रनिंगमध्ये व्यस्त होते. अचानकच ग्राउंडवर मला गोंधळ उडालेला दिसला. मी तिथे जाऊन पाहिलं तेव्हा मला समजलं की मी रनिंग करत असताना दीपक सर माझ्याकडे एकटक बघत होते. तेवढंच नाही तर त्यांनी माझ्यावर नको नको त्या कमेंटही पास केल्या होत्या आणि ते सगळं तिथे असलेल्या आमच्या सिनियर मुलांनी ऐकलं आणि त्यामुळे सरांमध्ये व त्या मुलांमध्ये वाद सुरू झाले होते. ते वाद मुख्याध्यापकांपर्यंत पोचले होते. काही वेळाने जेव्हा मला मुख्याध्यापकाच्या कॅबिनमध्ये बोलवण्यात आलं तेव्हा मी पाहिलं की दीपक सर मुख्याध्यापकांची माफी मागत होते. त्यांना माफी मागताना पाहून मी हे तर समजले की त्यांनी नक्कीच माझ्यावर नको नको त्या कमेंट पास केल्या होत्या. त्यांची चूक असल्यामुळेच ते मुख्याध्यापकाची माफी मागत होते. तेव्हा मुख्याध्यापकाच्या केबिनमधून बाहेर येताच मी तर आमच्या क्लासरूममध्ये निघून गेले. तेव्हा दीपक सरही माझ्या मागे आले होते. त्यावेळी आमच्या क्लासरूममध्ये कोणीही नव्हतं. मला त्यावेळी एकांत हवा होता, कारण मगाशी जो काही प्रकार घडला त्यामुळे मी डिस्टर्ब झाले होते. तेव्हा अचानक मागून येऊन सरांनी माझ्या कमरेवर हात ठेवला. त्यांचा हात माझ्या कमरेतून पोटापर्यंत आला होता. सर म्हणाले, नेहा तू डिस्टर्ब होऊ नकोस. मगाशी जेही झालं त्या गोष्टींचा विचार करू नकोस. या सगळ्या गोष्टी कॉलेज लाईफमध्ये घडतच असतात. तुझ्यासारख्या मुलींना पाहून कोणीही पुरुष अशा गोष्टी बोलेलच. आपण सगळ्यांचं तोंड बंद नाही करू शकत. सर मूर्ख होते की निर्लज्ज होते तेच मला कळत नव्हतं, कारण त्यांनी स्वतः माझ्यावर नको नको त्या कमेंट पास केल्या होत्या आणि वरून तेच मला चांगल्या पद्धतीने समजवायचं सोडून वेगळ्याच प्रकारे समजावत होते. तेव्हा मी त्यांना म्हणाले की मला तुमच्याशी एक शब्दही बोलायचा नाही, तुम्ही इथून प्लीज जा. मी त्यांना जा म्हणूनही ते माझा हात पकडू लागले. तेव्हा मी त्यांच्या पायावर जोराने पाय ठेवला आणि त्यांना माझ्यापासून बाजूला केलं व मी तिथून निघून गेले. त्या दिवशी मी कॉलेजमधून घरी जाणार नव्हते. माझ्या मैत्रिणीची त्या दिवशी हळद होती, त्यामुळे कॉलेजमधून आम्ही सगळ्या मैत्रिणी ग्रुपने तिच्या घरी जाणार होतो आणि त्या रात्री आम्ही तिच्या घरीच थांबणार होतो. मी घरून येतानाच लग्नात परिधान करण्यासाठीचे फॅन्सी कपडे सोबत घेऊन आले होते. कॉलेज सुटल्यावर आम्ही मैत्रिणीच्या हळदीला जायला निघालो. थोडा वेळ कार्यक्रमात थांबल्यानंतर मला तिथून निघून जावंसं वाटू लागलं, कारण दुपारी घडलेल्या प्रकारामुळे माझं मन लागत नव्हतं. मग तेव्हा मी घरी जायला निघाले. घरी जाताच जे दृश्य माझ्या नजरेस पडलं ते फार भयानक होतं. त्या नालायक दीपकने माझ्यावर तर वाईट नजर टाकलीच होती, परंतु मी त्याला माझ्या शरीरापर्यंत पोचू दिलं नाही. माझ्याकडे डाळ शिजली नाही म्हणून त्याने माझ्या आईवर नजर ठेवली. त्यावेळी मी आईला आणि दीपक सरांना सोबत नको त्या अवस्थेत पाहिलं.
त्यांना सोबत पाहताच मी आईला म्हणाले, आई, तू या नालायकाच्या बोलण्यात आली तरी कशी? हा व्यक्ती गेल्या काही दिवसांपासून माझ्यावर वाईट नजर टाकत आहे. आज कॉलेजमध्ये मला पाहून याने नको नको त्या विचित्र कमेंट केल्या आणि क्लासरूममध्ये कोणी नसताना माझ्यावर हात टाकण्याचाही प्रयत्न केला. तेव्हा मी दीपकची कॉलर पकडून म्हणाले, नालायका, तू कॉलेजमध्ये आज माझ्यावर वाईट नजर टाकलीस आणि इथे येऊन तू माझ्या आईसोबत हे सगळं करत आहेस. आम्हा मायलेकीवर वाईट नजर टाकल्याच्या गुन्ह्यात मी तुला पोलिसात देईल. तेव्हा मी नंबर डायल करू लागले. तोच आईने माझ्या हातून मोबाईल घेतला. ती म्हणाली, नेहा, उगाच दीपकवर नको ते आरोप लावू नकोस. दीपकबद्दल तुझा गैरसमज झाला आहे आणि हे सगळं आम्हा दोघांच्या वागण्यामुळेच झालंय. तुला माझ्यावर व दीपकवर संशय येऊ नये म्हणूनच दीपक तुझ्याशी असं वागत होता. आम्हा दोघांचं एकमेकांवर प्रेम आहे. दोन दिवसांपूर्वी तू दीपकला तुझ्या खोलीत पाहिलं होतंस, तेव्हाही तो एकटा तुझ्या खोलीत नव्हता. मीही तिथे होते, परंतु तू जेव्हा तुझ्या खोलीत आलीस तेव्हा मी तुझ्या खोलीतील बाथरूममध्ये होते, त्यामुळे तू मला बघू शकली नाहीस. तू मला बघू नये म्हणून दीपक तुला बहाण्याने किचनमध्ये घेऊन गेला. तुम्ही किचनमध्ये जाताच मी घराच्या मागच्या दरवाजाने पुन्हा आत घरात शिरले होते. मी मुद्दाम तुला रागावले, कारण मला जाणून घ्यायचं होतं की तू दीपकला आणि मला सोबत तर बघितलं नाहीस ना. मला आमचं नातं तुझ्यासमोर येऊ द्यायचं नव्हतं, म्हणून मी दीपकला माझ्या खोलीतही भेटत नव्हते. आम्ही दोघं तुझ्या खोलीतच भेटत असायचो. तुला माझ्यावर संशय येऊ नये हाच माझा हेतू होता. दीपकची तुझ्यावर कधीच वाईट नजर नव्हती, तो तर माझ्यावर प्रेम करतो. त्यावर मी म्हणाले, हे खरं आहे तर मग यांनी आज कॉलेजमध्ये माझ्यावर कमेंट पास केला त्याचं काय? चूक सरांची होती म्हणून ते मुख्याध्यापकांची माफी मागत होते. त्यावर दीपक सर म्हणाले, मला ते सगळ्यात फसवण्यात आलं. तिथे असलेले सिनियर तुझ्यावर कमेंट पास करत होते. मी त्यांना रागावलो तर ते माझ्याशी आरेराव भाषेत बोलू लागले. ते मुलं मोठ्या घरचे आहेत, त्यामुळे मुख्याध्यापकांनी त्यांची खोटी बाजू ऐकली आणि मला ते नोकरीवरून काढू लागले होते. माझी नोकरी जाऊ नये म्हणून मी त्यांचे हातपाय जोडत होतो. मी एक साधारण नोकरदार माणूस आहे. त्या मोठ्या बापाच्या मुलांची मी बरोबरी करू शकत नाही. ते सगळं ऐकून मी म्हणाले, जर हे सगळं खरं आहे आणि तुमचं आईवर प्रेम आहे तर मग तुम्ही या सगळ्या गोष्टी करण्यापेक्षा तिच्याशी लग्नच का नाही केलं? तुम्ही तिच्यासोबत टाइमपास करत आहात ना? तेव्हा ते म्हणाले, जेव्हा मी माझं प्रेम ज्योतीसमोर व्यक्त केलं तेव्हाच मी तिला लग्नाची मागणी घातली होती. परंतु ती म्हणाली, नेहा या सगळ्याला मान्यता देणार नाही, कारण याआधीही तू तुझ्या मामाने तुझ्या आईसाठी आणलेल्या स्थळाला नकार दिला होतास. त्यामुळे ज्योतीला वाटलं तू तिच्या दुसऱ्या लग्नाला नकार देशील. ते ऐकून मी आईला म्हणाले, आई, मामाने तुझ्यासाठी जे स्थळ आणलं होतं तो व्यक्ती तुझ्यासाठी योग्य नव्हता. तो मामासारखाच पिणारा खाणारा होता. त्यामुळे मी तुला त्या लग्नासाठी नकार दिला होता आणि तेव्हा मी फार लहान होते. तुझं लग्न झालं तर तू माझ्यापासून लांब जाशील हा विचार माझ्या डोक्यात होता.
परंतु आता मी समजदार झाले आहे. मी आता स्वतःला सांभाळू शकते. तुझ्या दुसऱ्या लग्नाचा मला काहीही प्रॉब्लेम नाही आहे. कोणीतरी तुझ्यावर प्रेम करणारं, तुला सांभाळणारं जर तुझ्या आयुष्यात येत असेल तर मला कसली अडचण आहे? माझ्यासाठी तर ती आनंदाची बाब आहे. तेव्हा मी आईला दुसरं लग्न करण्यासाठी होकार कळवला. पुढच्या काहीच दिवसात माझ्या उपस्थितीत मी त्या दोघांचं लग्न लावून दिलं. आज बऱ्याच वर्षांनी मला माझ्या बाबांचं प्रेम मिळत होतं आणि आईच्या आयुष्यातही आनंद पुन्हा परत आला होता. पुढे पाच वर्ष उलटले. पाच वर्षांनी माझंही लग्न झालं. आजही दीपक सर आईचा चांगल्या प्रकारे सांभाळ करत आहेत. ते दोघेही एकमेकांना समजून घेऊन प्रेमाने सुखी संसार करत आहेत. मंडळी, संसार पैशाने किंवा अपेक्षेने भरलेला नसावा. संसारात महत्त्वाचा असतो तो म्हणजे पती पत्नीचा एकमेकांवरचा विश्वास आणि प्रेम. मंडळी, कशी वाटली ही कथा? ही कथा तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. ऐकत रहा मनाचे बोल.